तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा घराणा असे सरकारी नोकरात, त्याचा घराणा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूब झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी पाया लागल्या चेराया, एका विहिरीवर पाणी पाया लागल्या चेराया. तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. ताट जुळू लागलं खालच्या.
ज्ञान जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं ध्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं ध्यान माझ्या घरात.
वा, जोरात टाळी वाजवा एकदम. काय 5-50 नाही भेटत, जोरात टाळी वाजवा एकदम. काय म्हणतात, कसं होतं साहेबांचं स्वागत? एक नंबर ना? कारण साहेब बी एक नंबर आहेत. आता आपण आहेत ना साहेबांना ऐकू हा. टाळी वाजवा जोरात. आपण ज्या सरांची आपण वाट पाहत आहोत ऐकण्यासाठी, है ना, त्याच्या आधी आपण साहेबांचा सन्मान करणार आहोत.